अरुण भाऊ क्रमांक महाराष्ट्र पोलीस आपण तिथं प्रेक्षकांना खाली बसवा तिथलची जागा थोडी मोकळी करा आणि आपण पण थोडं खाली बसायचं तिथे जे वाले इथं महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती कोण होणार सासटवा महाराष्ट्र केसरी याचा फैसला कर्जत नगरी मध्ये शांतता स्टेज वरच्या सगळ्या पोलिसांनी खाली बसून घ्या आधी पोलीस खाली बसा म्हणजे बाकीचे खाली बसतील महाराष्ट्र पोलिस कुणी पंचाशिवाय कुणी उभा राहू नका पंचाशिवाय कुणी उभा राहू नका जयंत पाटील साहेबांनी विनंती आहे जयंत पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कृपा करून इथं बसलेली सर्व जे लोक आहेत तिथं बसलेली लोक आहेत कृपा करून आपण स्टेज वरन परत याच्या आधी एक सुद्धा मॅच मध्ये आपण जर बघितला असेल कुणी मागच्या ना दिसत नाही आपल्याला मागची लोक महत्वा कृपा करून स्टेज वर उठा बघा लोक प्रतिसाद देत कृपा करून स्टेज वर कुणीही बसू नका कारण आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं होत की आपण तिथं स्टेजवर न जाता इथंच पैलवानांची जोडी आपण लावू त्याचं मुख्य कारण होत स्टेजवर गर्दी नको कृपा करून कुणी गर्दी करू नये अशी विनंती महाराष्ट्रातली आणि देशातली एक नंबरची कुस्ती म्हणजे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पोलीस मित्रांना विनंती आहे की आपण खाली बसायचंय गोल होणार सहासटवा महाराष्ट्र केसरी याचा फैसला कर्जत नगरीमध्ये लाल कास्टूमचा पैलवान पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर निळ्या कास्टूमचा पैलवान वेताळ शेळके सोलापूर जिल्हा सरपंच म्हणून रवी बोत्रे सर पुणे साइड पंच म्हणून प्राध्यापक मंगेश सर छत्रपती संभाजीनगर आखाडा प्रमुख म्हणून हनुमंत जाधव सर पी आय सांगली आणि ज्युरी म्हणून प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव सर आणि आदरणीय नवनाथ सर. अशी कुस्ती लागलेली आहे नगरी मध्ये कोण होणार सहासठवा वा महाराष्ट्र केसरी कुस्ती महर्षी स्वर्गवासीय मामासाहेब मोहोळ यांच्या वतीनं विजेत्या पैलवानला महाराष्ट्र केसरीची गदा हो रे बाप उपमहाराष्ट्र केसरीची गदा आदरणीय एक पट काढण्याचा सुंदर प्रयत्न होता तो रेड कॉस्ट्यूमचा आहे बघा त्यातून भक्कम बचाव बनाव लागेल वेताळ शेळकेचा काय घडतंय काही घडू शकतय एक छाक मारण्याचा वेताळ शेळकेचा आटोकाट प्रयत्न आहे दोन्ही पैलवानांना गाड अनुभव आहे घोट्यामध्ये पट काढलेला आहे बघा एक पट काढलेला आहे एक छाक डावायची सुंदर पकड आहे दोघांनाही सम समान संधी होती आणि थोडी आरामात कुस्ती म्हणून परत खडाखडीला सुरुवात होती बघा राज्य राष्ट्रीय स्पर्धेचा दोन्ही पैलवाना अनुभव असणारे पैलवान रेड कास्टू मध्ये लढतोय तो माझी महाराष्ट्र केसरी पैलवान आहे आणि एक आक्रमक कुस्ती करण्याचा आक वाग्यभर असणार आहे तो वेताळ शेडके काय दिलेला आहे पॅसिव्ह दिलेला आहे दोन्ही इंटरनॅशनल पैलवान आहेत बघा आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाड अनुभव असणारे पैलवान आहेत काकेद हात घालून खाली केसरीचा प्रयत्न आहे तो रेडचा दोन्ही आक्रमक कुस्ती करण्याचा वाक्यभर आहे काय घडलं काही घडू शकतं अशी कुस्ती आहे झोला देण्याचा प्रयत्न होता पण तिथलाच भक्कम बचावा म्हणावा लागेल पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल कच्च काम झालं बघा अनुभवानं दोन्ही मल्ल श्रेष्ठ आणि ज्येष्ठ आहेत काकेत घालून हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होता पहिला एक गुणाची कमाई केलेली आहे ती रेड न केलेला आहे पॅसिव्ह गुण आहे कुस्तीमध्ये आक्रमक तुम्ही नाही झाला तर वॉर्निंग मिळते पॅसिव मिळतो आणि परस्पर विरोधी पैलवानला एक गुण मिळतो खर तर महाराष्ट्र केसरी सहा मिनिटांमध्ये ठरणार आहे पण सारखी ताकीद देत आहेत आणि बेसावतपणाचा पुरेपूर फायदा घेतला तो बेताळ शेळकेने घेतला काही हा दोन गुणाची कमाई केलेली के आहे ती ब्ल्यू न केलेली आहे अनुभवी पैलवान सुद्धा बेसावध राहिला तर काय घडू शकत आहे बघा चॅलेंज आहे काय हो चॅलेंज आहे जिरिया पापील आदरणीय बंकट यादव सर आणि नवनाथ धमाळ सर आपण निर्णय द्यायचा आहे चॅलेंज आलेला आहे ब्ल्यू च लेखन केलेला ले के ले आहे पॅसिव्हचा गुण आहे कुस्तीमध्ये आक्रमक तुम्ही नाही झाला तर वॉर्निंग मिळते पॅसिव्ह मिळतो आणि परस्पर विरोधी पैलवानला एक गुण मिळतो खर तर सासष्टावा महाराष्ट्र केसरी सहा मिनिटामध्ये ठरणार आहे पण सारखी ताकी देत आहेत आणि क्रमांक दोन सावत पणाचा होत पुढे विशेषने ने बॅक थ्रो मारलाय फोर पॉइंट चॅलेंज वन अरे शिट्टी वाजवते हो ना लक्ष द्या शिट्टी इकडं काळू बरा एक चार नकुस्ती सुरू आहे बघा पैठा मारला आणि चार गुणाची भक्कम आघाडी घेतली ती बिन पैरे दुहेरी पटाला घुसलेला आहे तो रेड कास्टूमचा पृथ्वीराज पाटील सुंदर दुहेरी पटाची पकड आहे बघा तितकाच भक्कम बचावा म्हणावा लागेल आणि चॅलेंज आलेला आहे परत चॅलेंज आलेला आहे हा ब्रेक टाइम संपलेला आहे का नवनाथ सर चॅलेंज परत आलेला आहे हाफ मध्ये तीन मिनिटांमध्ये गुण फलक असा आहे तो रेड एक आणि बिल्यू चार काय कुस्ती झाली बघा अत्यंत बेस अवध अवस्थेत असताना बिल्यू हल्ला केला आणि अगदी आरामात चार गुणाची कमाई केली परत एकदा आक्रमक झाला तो रेड पृथ्वीराज पाटील लक्ष द्या टाइम वर लक्ष द्या स्टॉप मॅट क्रमांक दोन वरती चॅलेंज आलं होतं जिरो डिसिशन आहे अगोदर टाइम संपलेला आहे त्यामुळे नो पॉइंट चॅलेंज लॉस अगेन्स वन ऍक्शन डेंजर पोझिशन याच्या अगोदर टाइम संपलेला आहे टाइम दाखवत दाखवता येते त्यामुळे पुढची पोझिशन ही नाहीये चॅलेंज लॉस अगेन्स वन परत एकदा आक्रमक कुस्ती झालेली आहे बघा रेड आक्रमक झालेला आहे एक पाच पहिल्या फेरीमध्ये स्कोर आहे अजूनही तीन मिनिटाचा वेळ आहे काही घडू शकतय जर पहिल्या हाफ मध्ये एक पाच न कुस्ती चालली परत खाली बसा पलीकडल्या बाजूला दुहेरी पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल तेवढाच भक्कम बचावाय वेताळ शेळकेचा खाली खेचण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे कुस्ती कधीही टर्नअप होऊ शकते काही होऊ शकतंय दोन्ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत गाड अनुभव असणारे पैलवान आहेत आणि परत एकदा पैठ्या स्थितीमध्ये कुस्ती बाहेर गेल्यामुळे पुन्हा खडाखडीला सुरुवात झालेली आहे बघा काकेत हात घालून आता सुद्धा काहीही घडू शकतंय काकेत हात घालून परत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय तो वेताळ शेळके एक पाच स्कोर आहे दोन मिनिट वेळ शिल्लक आहे बघा अजूनही काहीही घडू शकतंय महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती कोण होणार सहसटो महाराष्ट्र केसरी याचा फैसला अवघ्या काही मिनिटामध्ये होणार आहे चालू असल्या कुस्तीचा गुणफलक एक पाच लाल कास्टो मध्ये खेळतो तो मुंबईचा कोल्हापूर आणि लोकंडाव करून कब्जा घेऊन घेतलेला पुढे घेतला दोन गुणाची कमाई केली वेताळ सोलापूरच्या एक सात एक मिनिट चोवीस सेकंद टाइम कुस्ती अतिशय तोला मोलाची आहे श्वास रोखून धरणारी कुस्ती कुणाच्या खांद्यावर महाराष्ट्र केसरीची गदा विराजमान होणार पंचा निर्णय अंतिम असेल आणि घोट्यातून पट काढायच्या तयारीमध्ये पृथ्वीराज पाटील इंटरनॅशनल पैलवान इंडियन आर्मीचा पैलवान हो तिथ मोळी डावाची पकड एक जण कोचिंग करा एक ला कोचिंग करा हो बाप रे बाप शेवटचे अवघे तीस सेकंद एक साथ हल्ला धुडकावून लावला वेताळ शेळकेनं पृथ्वीराज पाटलानं घोट्यातून पट काढला होता 20 वीस सेकंदामध्ये कळणार कोण होणार सहासठ वा महाराष्ट्र केसरी निमित्ता लाखो जणांच्या प्रेक्षकाच्या आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला टाळ्या करा टाळ्या टाळ्या टळ्या आणि विजेत्याने उपविजेत्यानं खांद्यावर घेतलं शक्ती भक्तीचा संगम विजेत्या विजेतेला खांद्यावर घेतलं महाराष्ट्र केसरी झाला दोन हजार पंचवीसचा वेताळ शिळके सोलापूर आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन